एतु धर्मामृतमिदं यथोपासते श्रद्धानामत्परमा भक्ते स्तेतीव मे प्रियः. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः समाप्ताः. इति श्रीकृष्णार्पणमस्तु. इति श्रीकृष्णार्पणमस्तु. इति श्रीकृष्णार्पणमस्तु. बोलो श्री कृष्ण भगवान की, बोलो श्री कृष्ण भगवान की, बोलो श्री कृष्ण भगवान की. धन्यवाद. कृष्ण गोविंद हरे हरे, हे नाथ नारायण वासुदेव. म्हणा मोठा आवाज. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे, हे नाथ नारायण वासुदेव. टाळ्यावर. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण.
Happy birthday.
जीवेत शरद शतम, जीवेत शरद शतम, जीवेत शरद शतम. व सौ मनीषाताई गोळे यांचं मी सर्वप्रथम शब्दसुमनाने स्वागत करते. सौ मनीषाताई वजलवार व सौ गिरीश भाऊ वजलवार यांचे स्वागत करण्यासाठी मी सौ प्रियंकाताई कापरतवार आणि श्री केंद्रे सर यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
आभार मानणे म्हणजे आपल्या माणसांना परके केल्यासारखे वाटते, पण कधी कधी आभार व्यक्त केल्याशिवाय पर्यायच नसतो. तर आदरणीय मंच, मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व शिक्षकवृंद, पालकवर्ग व विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर सुरेंद्रभाऊ आलुरकर हे इथं उपस्थित आहेत. त्यामुळं विद्यालयाच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच स्थानिक समन्वय समितीचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत सेठ रेखावार हे पण आवर्जून इथं उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचे विद्यालयाच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. स्थानिक समन्वय समितीचे उपाध्यक्ष माननीय श्री वज्जलवार सर, गिरीशजी वज्जलवार सर हे पण इथं उपस्थित आहेत, त्यांचे मी विद्यालयाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. स्थानिक समन्वय समितीच्या सदस्या सौ मनीषाताई वज्जलवार व सौ प्रियंकाताई चिद्रावार या पण इथे उपस्थित आहेत, त्यांचे विद्यालयाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आजच्या या गीता जयंती कार्यक्रमानिमित्त ज्यांनी आपल्याला अमूल्य असं मार्गदर्शन केलंय असे आजचे मार्गदर्शिका माननीय सौ वैशालीताई मिर्झापूरकर यांनी भगवद्गीतेविषयी सविस्तर असं मार्गदर्शन केल्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच श्री अशोकराव मिर्झापूरकर हे पण इथं आवर्जून त्यांच्यासोबत उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचे मी विद्यालयाच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
तसेच प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपस्थित सर्व शिक्षकवृंद व आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले पालक यांचंही मी विद्यालयाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपल्या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि बातमी देणार आहेत असे आमचे मित्र श्री सुनील मदनूरकर हे पण इथं आवर्जून उपस्थित आहेत. कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग चालू आहे, लाईव्ह पण घेतलेलं आहे, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं मी त्यांचं पण आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर्वांचे. कल्याण मंत्र होईल, सुरुवात करणार आहे आणि मग आपल्याला सर्वत्र सर्वांना एकत्र म्हणायचं आहे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. ओम शांती शांती शांती. विद्यार्थ्यांनी जागेवरच बसून राहायचं आहे. आरती होणार आहे आणि आरती झाल्यानंतर लगेच आपल्याला पुढची सूचना भेटतील, त्या पद्धतीनं आपल्याला कृती करायची आहे. सर्वात अगोदर मंचावरील उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आरतीसाठी.
ओम जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का. सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का. ओम जय जगदीश हरे. माता पिता तुम मेरे, शरण गहूँ मैं किसकी, स्वामी शरण गहूँ मैं किसकी. तुम बिन और न दूजा, तुम बिन और न दूजा, आश करूं किसकी. ओम जय जगदीश हरे. तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी.
परम ब्रह्म परमेश्वर, परम ब्रह्म परमेश्वर, तुम सभामी. ओम जय जगदीश हरे. तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम पालन का. दीन दयालु कृपालु, दीन दयालु कृपालु, कृपा करो वरदा. ओम जय जगदीश हरे. तुम हो एक अगोचर.